तुमचा प्रवास सुखदायी होण्यासाठी आम्ही घेऊन आलोय रिओ टूर्स ट्रॅव्हल्स अँड ट्रान्सपोर्ट. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्या भाड्याने मिळतील. WagonR, Swift Dzire, Ertiga, Tata Intra तसेच 4 सीटर ते 8 सीटर पर्यंतच्या गाड्या उपलब्ध आहेत. आमची वैशिष्ट्ये: स्वच्छ वाहन, त्वरित सेवा, वेळेवर सेवा, निगोशिएबल दर, वक्तशीर चालक, अगदी 24 तास सेवा व तसेच कॅब एजंटकडून नसून थेट मालकांकडून मिळतील. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आहे. संपर्क: हमारा विश्वा फाउंडेशन जनकल्याण संस्था व Rio tours travels and transport. Proprietor Santosh Dolas. Mobile number 8208582982 तसेच 8805827575. आमचा पत्ता: आंबेठाण चौक, चाकण.